yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जुळे बालक असलेल्या एका गरोदर मातेची सुरक्षित प्रसूती करण्यात आली आहे. माता आणि बालक या ठिकाणी ठणठणीत आहे. विशेष म्हणजे मध्यरात्री बारा वाजता ही माता या रुग्णालयात आली होती. डॉक्टरांनी व अधिपरिचारिकांनी तत्परता दाखवत सुरक्षित प्रसूती या ठिकाणी करून घेतली. yawal ग्रामीण रुग्णालयात रात्री बारा वाजता दोन जुळे बालक आपल्या गर्भाशयात असलेली एक गरोदर माता या ठिकाणी आली होती. तिला प्रसूती वेदना होत होत्या. दरम्यान रात्री बारा वाजताच आलेल्या या महिलेवर डॉक्टर शबाना तडवी, अधिपरिचारिका माधुरी ठोके, जॉन्सन सोरटे यांनी प्रसूती केली आणि या महिलेला बारा वाजून पाच मिनिटांनी एक आणि बारा वाजून दहा मिनिटांनी एक असे दोन जुळे मुलं हे जन्माला आले. या मातेची आणि या दोघं बालकांची प्रकृती अगदी ठणठणीत आहे. या मातेचं नाव आरिफा अमीन तडवी, राहणार सावखेडा सीम असे आहे. एकूणच ग्रामीण रुग्णालयामध्ये विविध प्रकारच्या सेवा सुविधा उपलब्ध आहेत आणि सुरक्षित नॅचरल नैसर्गिक प्रसूती या मातेची या ठिकाणी करण्यात आली आणि या आईने अधिपरिचारिका आणि डॉक्टर यांचे आभार देखील व्यक्त केले आहे.
काय दोन्ही मुलं
दोन्ही मुलं
मुलं आहेत का? आपल्याला लागते पण
हळू.
मावशी, मला बी दोन तुळे पोरं आहे. नाही, दोन्ही मुलं आहे.
दोन्ही मुलं आहे का?
घे जरा.
इकडे आणा.
वाका खाली बी घ्या.
कोणाशी बाळाशी?
बाळाच्या हिशोबाने.
ठोके सांगतात याचे.
हा, पण ठोके सांगितलं.
ते बोलते का मला भरोसा नाही.
सात.
त्याचं वजन कमी ना त्याला.
दिली.
Alternate alternate.
पाच जण मग झोपला तो.
आणि आंघोळ वगैरे काही घालायची पुसून द्यायचं फक्त.
घालायची नाही सध्या.
जितकं तुम्हाला गुंडाळून ठेवता येईल ना तेवढं गुंडाळून ठेवा. गरम राहिलं ना ते उबदार तरच वजन वाढेल त्यांचं लवकर, नाही तर वाढणार नाही.
एवढा बरोबर आहे होता तोंडाचा, बाकी सगळं पूर्ण.
वरचं काही चाटवू नका फक्त, मध वगैरे असं काहीच नाही.
काहीच दूध वगैरे काहीच नाही बरं.
आईचंच दूध द्या. आणि तिला तीन ते चार एक वेळा खायला खाऊ घाला.
चार फेब्रुवारीला पी पी चौधरीच्या पोराचं लग्न आहे बरं.
सर्वात मोठा मामा आता आला बाहुलीवा.
या तुला पाहिजे की ना.
डोस मारला.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.